कुंभ राशीच्या जातकांना डिसेंबर 2024 मध्ये सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टींकडे बारकाईने लक्ष द्यायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं रिलेशन, मग ते मैत्रिणीचं असू दे, पत्नीचं असू दे किंवा बहिणीचं असू दे, स्त्री व्यक्तींसोबतचं रिलेशन खराब होणार नाही या गोष्टीकडे नक्कीच लक्ष द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर हा संपूर्ण महिना तुम्हाला महत्त्वाकांक्षी, आत्मविश्वासाने भरलेला राहण्यासाठी सुद्धा प्रयत्न करायचे आहेत. कारण शनी महाराज हे तुमच्या लग्नस्थानातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस आळशी वृत्ती वाढवतात आणि तुम्हाला कामातील जी गती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही रोजची कामं करताय त्या गतीमध्ये स्थिरता, अस्थिरता निर्माण करून देतात. म्हणून की तुम्ही तुमची कामे करताना त्याला जो वेळ देताय तो योग्य वेळ दिला जातोय ना. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय किंवा सामाजिक कार्य तुम्ही करत असाल तर तुमच्या कामामधील गती वाढवण्यासाठी निश्चित हा महिना संपूर्ण उत्तमच राहणार आहे.